नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुख्यमंत्री फडणवीसांच्या एका निर्णयामुळे eknath shinde आणि eknath shinde गटातील खासदार यांच्यासह आमदारांनाही बसला सर्वात मोठा धक्का. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटातील मतभेद पुन्हा एकदा समोर येत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळल्यानंतर टीका झाल्याने पुन्हा एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांना नियम बदलून शिंदेंना समितीत घेतलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आपला मोर्चा शिंदेंच्या खासदार आणि आमदारांकडे वळवला आहे. राज्यातील पोलिसांचे अपुरे मनुष्यबळ बळाचे कारण देत आमदार आणि खासदारांची पोलीस सुरक्षा काढून घेण्याच्या निर्णयाचा फटका कोल्हापूर जिल्ह्यातील शिंदेच्या आमदार खासदारांना बसला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची पोलीस सुरक्षा यंत्रणा काढून घेण्यात आली आहे. याबाबत सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी गृह विभागाला दिल्या आहेत. पोलीस दलातील अपुरे मनुष्यबळ आणि वाढता ताण लक्षात घेऊन राज्यातील आमदार खासदारांना पुरवली जाणारी विशेष पोलीस सुरक्षा काढण्यात आली आहे. याबाबतचे आदेश नुकतेच फडणवीस यांनी याबाबत गृह खात्याला दिले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेच्या खासदार आमदारांची सुरक्षा काढून घेण्यात आली आहे. पोलीस सुरक्षा थांबल्यामुळे लोकप्रतिनिधींना गरजेनुसार खासगी सुरक्षा द्यावी लागणार आहे. दरम्यान यापुढे राज्यमंत्र्यांना देखील एकच पोलीस सुरक्षेसाठी मिळणार आहे. त्यामुळे भाजपामधील राज्यमंत्र्यांना देखील याचा फटका बसला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.